अनेक दिवसांपासून ठाणे आणि नाशिकच्या जागेचा तिढा कायम होता. मग आता ThaneLoksabha मतदारसंघाची जागा स्वतःकडे रोखण्यास मुख्यमंत्र्यांना यश मिळालं आहे. जागेचा तिढा जरी सुटला असला तरी उमेदवार कोण असणार याची उत्सुकता होती, पण आज अखेर मुख्यमंत्री eknath shinde यांनी यावर शिक्कामोर्तब केला. ठाकरे गटाकडून RajanVichare उभे असल्याने शिंदेच्या सेनेकडून नेमका उमेदवार कोण असणार हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी गौरी बैकर, टाईम महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचं सत्र सुरू असल्याने अनेक जागेवरून रस्सीखेच सुरूच आहे. ठाण्याची जागा कोणाला मिळणार यावरून रणधुमाळी सुरू होती, पण बालेकिल्ला स्वतःकडे राखण्यास शिंदे यशस्वी झाले. मुख्यमंत्री eknath shinde यांचा बालेकिल्ला म्हणून ठाण्याची ओळख आहे. अगदी सुरुवातीपासूनच भाजपचे श्रेष्ठी हे ठाण्याच्या जागेसाठी आग्रही होते आणि त्यांनी भाजपला जागा मिळेल असा देखील दावा केला होता. पण शिंदेंनी तो गड आपल्याकडेच खेचून घेतल्याने Mahayuti तील ठाण्याच्या जागेचा तिढा अखेर सुटला. शिवसेनेची पहिली सत्ता ज्या ठिकाणी आली आणि शिंदेंचं होम पिच असलेल्या या ठाण्यात शिवसेनेचाच उमेदवार असणार हे तर ठरलं. रवींद्र फाटक, मीनाक्षी शिंदे आणि प्रताप सरनाईक हे देखील इच्छुक उमेदवारांच्या यादीत होते. मात्र त्या सगळ्यांमधून बाजी मारत माजी महापौर नरेश गणपत म्हस्के यांच्या नावाची वर्णी लागली. ठाण्यात Mahayuti ची चांगलीच ताकद आहे. शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांची कर्मभूमी राहिलेला हा ठाणा मतदारसंघ एकोणीसशे शहाण्णव पासून शिवसेनेकडेच आहे. इथून सातत्याने सेनेचे उमेदवार विजयी झाले. दिघेंच्या निधनानंतर शिंदेंचे ठाण्यावर वर्चस्व प्रस्थापित केले. तीस जून दोन हजार बावीस रोजी Maharashtra च्या राजकारणात बदल झाला आणि मुख्यमंत्रीपदी eknath shinde विराजमान झाले. शिवसेनेत फूट पडल्यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांच्यासोबत ठाणे जिल्ह्यातील बहुतांश पदाधिकारी, आमदार आणि माजी लोकप्रतिनिधी देखील गेले. त्यानंतर ठाकरे विरुद्ध शिंदे असे समीकरण अवघा Maharashtra बघत आहे. काही दिवसांपूर्वी माजी महापौर NareshMhaske यांनी टाईम महाराष्ट्र या वेब पोर्टलला मुलाखत दिली आणि त्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्री eknath shinde आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना Maharashtra त पंचेचाळीस पेक्षा अधिक जागा निवडून आणण्याचा आणि ठाण्यातील जागा सर्वाधिक मताधिक्याने निवडून आणण्याचा जो शब्द दिला आहे तो पूर्ण करण्याचे आमचे एकमेव उद्दिष्ट आहे. उमेदवारी आमच्या दृष्टीने महत्त्वाची आहे असे सांगितले. सलग दोन वेळा खासदार असलेले आणि उद्धव ठाकरेंशी एकनिष्ठ राहिलेले RajanVichare यांना ठाण्यातून उमेदवारी मिळाली. त्यामुळे NareshMhaske विरुद्ध RajanVichare हे जरी आमनेसामने असले तरी शिंदे विरुद्ध ठाकरे अशी लढत असणार आहे. शिवसेनेकडून NareshMhaske हे निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याने ठाकरे गटासाठी हा मतदारसंघ जिंकणं अस्तित्वाची लढाई असल्यासारखी आहे. त्यामुळे अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा.